हा,
ओ हो हो.
केस कटिंग चालू आहेत.
केसाची कठीण करावं लागतं, हे बरं वाटतं जरा.
हा, हे बघा, कोंबडीची पिल्ली पण ठेवलेली आहे त्याच्यात, छोटी छोटी. ह्याला काय बोलता तुम्ही?
भीती वाटतंय. चुजा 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 चुजा.
कुराडा. कुराडा. हाय, हॅलो, कशात? I hope मस्तच असाल. तर आज आपण परत एकदा धनगरी जीवनाकडे वळूया आणि म्हणजे त्यांच्या गावाकडून भरपूर अशी माणसं आलेली आहेत त्यांना भेटायला आणि भरपूर साऱ्या भेटवस्तू आणलेल्या आहेत, कोंबड्या वगैरे घेऊन आलेल्या आहेत. तर आपल्याला त्या बघायच्या आहेत आता आणि अजून काहीतरी नवीन होणार आहे, तर चला बघूया आपण.
ओ
असं किती दिवस कराल त्याला?
हा, एक
किती दिवस? एका दिवसात होईल?
डोकं फोडतान काय
2 दिवसात चांगली.
2 दिवसात का?
रक्त काढतील आता ते.
बापरे.
रक्त ना त्याचा ते असा लासला ना, डोकं चक्राम झालाय, चक्रम झालाय, चक्रम.
हा,
उय.
भाजत नाही ती?
अरे मम्मी
भासतंय ना ते काय बाय बसतंय बस.
आवाज का करत नाही मग?
बसतंय. दागण्या कशा घातल्या यांनी वर घालाय.
वर घाल, वर घाल जा.
बापरे, घरच्या घरीच इलाज.
आणि दूध काढायला लागले, ते दूध कमी आहे. ते वाचल जरा.
हा, लीडरचं ऐकत नाही ती का?
ते म्हणजे चक्रम झाली, म्हणजे अशी पळती कुठं.
हा, म्हणून तिचा चाललाय का इलाज?
हा.
बापरे, बघू शकता तुम्ही कसं केलाय तिला.
लागले.
हा,
ओ हो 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 करावं ना. हो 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 हो.
अरे
बापरे, डेंजर काम आहे.
इकडे रे पोरा. अरे रे,
नाही काय झालं?
आज गावावरून भरपूर पाहुणे आलेले आहेत त्यांची, तर आज ती पण तुम्हाला बघायला भेटतील.
काय कुठे चालला
तुम्ही कोण आहात त्यांचे?
आम्ही वडील आहेत ते आमचे.
ह्यो? त्या दिवस तिकडे गेलता पाहुणा.
भाऊ. हा, दोघे भाऊ आहेत बघा, भाऊ भाऊ.
ह्यो पाहुण्याच्या मामाच्या वाड्यात गेला.
आणि हे पप्पा.
ते जरा धर.
आम्हाला चल पडेल सगळं थोडा.
इकडे असं हे पाय थोडं ना इकडे धर, इकडे मला चुलीमुळे बसता येईल.
मागे घे जरा मिनिट. नाही चुल आहे माग.
तो सोन्या उभं की.
उय उय बाई.
Sir sir sir.
हा, बसतो. हा ग तशी.
काय?
इंदिरा बाजलाय नाड दोन कुकरी दी 14,000.
कुठलं हे चालती आम्हाला.
ते त्यांना नाही, त्यांना मोठं लागतो. मग नेलं सकाळी.
हे बघा, कोंबडीची पिल्ली पण ठेवलेली आहे त्याच्यात, छोटी छोटी. ह्याला काय बोलता तुम्ही?
भीती वाटतंय. चुजा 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 चुजा
कुराडा, खुराडा.
चुजा आहे, चुजा चुजा.
चुजा. हे नको हात लावू त्याला.
मला ब्लॅक पाहिजे. नको हे करताय.
खुराडा लावलेली आहे तिथं. कोंबड्या बघा किती आहेत,
मला पिल्ला बघा.
भरपूर कोंबड्या आहेत त्याच्यात ठेवलेल्या आहेत ते. हा बघा कसला तगडा आहे, गावावरून आणलाय त्याला. आज गावाकडची माणसं आलेली आहेत ना, त्यांनी भरपूर असे कोंबडे आणलेले आहेत. आणि हा कोकरू बघा. ओय हा काढ ना त्याला, काढ काढ तिकडून काढ.
मम्मी याला उचलतस कसा काढू?
आतमध्ये जा ना तू, काहीच करणार नाही ते.
भीती वाटतंय.
होय, छोट्या छोट्या किती आहेत बघ. आमचा सर्वेश पण आलेला आहे आज. त्या दिवशी मी एकटीच आलेली, तर त्यांनी हट्ट केला मला जायचं आहे मम्मी, म्हणून त्याला घेऊन आलोय आपण आज.
मम्मी मम्मी पकडून दे ना, एक पकडून दे ना मोठी वाली.
बघा, मोठीवाली की छोटीवाली?
मोठी सॉरी छोटी वाली. ये ये इकडे
सॉरी, छोटीवाली. ती बघ, ती छोटी आहे बघ, ती काढ जा. जा आतमध्ये जा ना.
ये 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 इकडे.
हे बघा, इकडे नवीन आलेले आहेत त्यांच्या जोडीला, तर त्यांच्याशी पण भेटूया आपण. बऱ्याच बकऱ्या लावलेल्या आहेत त्यांनी, मेंढ्या आहेत मेंढ्या. आणि यांच्याकडे गाय पण आहे.
गाय पण आहे आपली.
ही गाय दूध देते का?
हा नाही नाही दूध देत.
दूध देते. तुमचं नाव काय?
आमचं सीताबाई.
हा, कोणत्या गावातून आलात तुम्ही?
सीताबाई मोठे.
आम्ही मोरगाव जेजुरी.
तिकडं जेजुरीच्या तिथून.
मोरगाव जेजुरी. म्हणजे त्यांच्याच गावातले ना?
हा हा, एकच गाव आहे आमचं.
हा. आता तुम्ही कधी आले? त्या दिवशी आम्ही आलेलो तेव्हा नव्हते तुम्ही.
नाही नाही, 2 दिवस झाला.
2 दिवस झाले ना?
हा, 2 दिवस झाले.
हा. यांचं पालन वगैरे कसं करता तुम्ही?
असा चारायचा भरायचा, तिकडं चरायला न्यायची, जागा बी नाही तेवढं.
हा, चरायला आता इथे जागा पण नाही ना तेवढी. हा, मग आता आधी कुठे होते तुम्ही?
आणि ते तिकडं रस्त्याने चालत होतो आम्ही.
आम्ही येत होतो, आत्ता आलोय.
तिकडच्या साईडला. अरे वा. आणि ही काय करता आता तुम्ही?
पाळणार होता आम्ही शिरजा.
ह्याची केस का कटिंग करता का?
हा, केस कातरावं लागते, चांगलं वाटतं ना जरा.
हा हा,
बुल दिसतंय.
ते भरतात.
हा, तयार होते, तयार तयार होतात
जा ना तू पण जा तिथे जा.
बाहेर होत्यात.
मस्त पैकी.
हा बरोबर,
हा,
घुसवतील ते.
म्हणजे घरच्या घरी.
हे केस काढलं ना चांगलं होतं.
आग लगे.
ना.
मग हे धर इथं शिपूट शिपूट धर.
ऐका ना.
आज बघा.
साध्या मोरा धर, तू मोरा धर शेतायला तिथं.
एवढी मस्ती.
समजाने सोड.
हा.
मस्ती करतो ना.
हा, मस्ती करतात.
लय मस्ती करतोय तो.
अगं हो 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 हो.
मोरला पाय धरा. अरे,
<laughs> जा तू पण जा जवळ, बघ कशी हेअर कटिंग चालू आहे.
ये बाळा ये.
कठीण चालू आहे.
कटिंग कटिंग.
मला दुसरा पिल्ला पाहिजे.
त्याला देतो तर.
तिला देऊ देऊ दे.
<laughs> घाबरला.
लांडगा पांडा तुझ्या होय की.
लय मस्ती करतो.
मारणार नाही ना?
हा, नाही
नाही नाही.
नाही मारीत नाही, ती ऐकतच नाही.
मारत, तुम्ही थांबा तिथे. धर पाय.
तयार आहे.
मम्मी साईड उरवल उरवल.
<laughs> नाही नाही, ते आहेत ना, ते आहेत आपल्याला नाही घाबरत.
आपण नाही तसं नाही काय करत.
पाड दळी खाली नाटक जेव.
हो.
इकडे इकडे गावतात घे, गावतात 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 इकडे इकडे.
बाई बाई, अरे बाई बाई, अरे बाई बाई.
हा
हे गावतात पाय. आता तुम्ही व्हिडिओ बनवता का?
हा, व्हिडिओ बनवते.
हा, मस्त हे आता हे कातरायच्या बी ते जाईल ना ते.
बघा किती मस्ती चालली, केस कापून
लांब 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 हेडे
आता हे केस
देत नाही. कैची लागली.
थोडी लागते तशी.
हा, हलू हलू करा जरा.
हे बघ रक्त.
अरे हवा हवा हवा
शिकेस उडतोय त्याचा. छोटा पिल्ला करून.
केस कटिंग चालू आहेत. <laughs>
केसाची कठीण करावं लागतं.
हा,
हे बरं वाटतं जरा.
त्याला चिकना चिकना बनवता तुम्ही.
ते बांडा द्या, बांड बोला, भांडा दे.
कर. करडो दिलोय त्याने.
ठेवू जायचं.
अरे करडो नको.
हा बघा, जेवण वगैरे रेडी झालंय.
बाकरी.
बाजरीची भाकरी ना, बाजरीची भाकरी बघा.
जरा बाजरीची भाकरी.
मम्मी मम्मी
झाडा.
पकडा ना, हातात पकडा, दाखवा.
मम्मी मम्मी
थांबा, तुझा पण फोटो घेतो. बघा, बाजरीची भाकरी बनवलेली आहे.
पप्पा.
भाकरी खाऊन झाली तुमची?
बागू बागू बागू.
नाही नाही, खायची आज.
आता खायची आहे.
खायची.
त्या तुमच्याच आहेत का कोंबड्या?
कोंबड्या आमचे
कोंबड्या काय करता तुम्ही, सेल करता,
पाळतो आपले.
पाळायची आई, खायची.
नंतर मोठे झाले.
विकता का?
ठोक ठोक वागर ठोक जाळी दे.
का आता काय काम चालू आहे?
आता यो जाला दे याचा.
कशाचा?
यो बकऱ्यांना बारक्या पिल्ला
बारक्या पिला.
छोट्या छोट्या, हा, छोट्यांसाठी एक जाला तयार करतात.
ठेवायचे दिवसभर. हा, छोट्यांसाठी. का तर कुठे आहे तिथं? का तर आणला कुठे आहे?
घोडे कुठे आहेत तुमचे?
थोडी सोडली, आता चरायला गेली.
गेली.
हा, आता इकडं चरणार, संध्याकाळी बांधायची आणि मग आता ह्यो जाळा दियाचा ह्यो बारक्या पिल्लांसाठी दिवसभर.
हा हा हा,
जाला दिला की संध्याकाळी आली की सोडायची ती पिल्ला बारकाली अशी.
बरोबर. तुम्हाला सावली म्हणजे अशी काय इथे नाहीच ना
नाही नाही,
सावली
केला तुम्ही?
सावली
नाही, सावली नाही.
दिवसभर उन्हातच.
उन्हात उन्हात
दिवसभर. आता आम्ही जेवण केला की चाललो आता बकऱ्या.
ती बकरी उठवायची.
म्हणजे अशी जागा बघायची ना की झाडाखाली वगैरे तुम्हाला राहता येईल.
झाड आता झाड इथं कुठे झाड नाही नाही.
कुठं बघायचं?
हा, नाही पण दिवसभर उन्हात राहता मग.
उन्हात उन्हात आणि संध्याकाळीच याची बकरी आता चराई सोडली की संध्याकाळीच येणार.
हा, संध्याकाळी येते.
हा, संध्याकाळी येणार.
अजून सोडली नाही ना बकरी तुम्ही?
सोडायची ना आता.
आता नाही, आता जेवण करायचं ना सोडायची.
हा, मग त्यांच्यासोबत एक माणूस,
दोन तीन माणसं
हा, दोन तीन माणसं असतील गाड्या बिड्या.
2-3 माणूस.
हा बरोबर.
जागा नाही एवढा ठेवायला, कमी आहे ना. हे अशी पिल्ला ठेवायची. हे बघ हे.
हे बघा किती छोटासा असा कोकरू आहे.
असा जर छोटा जातो कुकरू.
चला घे ना, घे. कशाला घाबरलास आता? तुलाच यायचा होता ना?
आणि घे घे तसा तसा धर,
घे घे. ह्याला जाम आवड आहे. हा
तसा नाही धरायचा. थांब, थांब. तुला असा धरा, असा धर,
चावले तर
हा
नाही धर,
बघा कसं पकडलेलं आहे.
असा
मला छोटा वाला दे,
शांत झाला.
असा पकड,
मला छोटा वाला पाहिजे.
असा पकड आणि इकडं फिर.
हा
ते मोठा बी होता ना
बस.
काय? हा होईल.
हे पाठीमाग.
हा
आता असा असा धर. अरे
तुमचं नाव मामा?
आपला पांडू नाव आहे. मोठे मोठे मूर्ती मोडून.
पांडू मोठे. चला मामांसाठी एक लाईक करा. <laughs>
हा
चला इकडे चाललंय जेवणाचं काम, म्हणजे जेवण वगैरे झालेलं आहे त्यांचं.
जेवणाचा हे काय कार्यक्रम तो काढा ना जेवणा.
जेवण बिवण झाला आहे का तर ठेव खाली.
कातर बघा, एक कातर दाखव ना, कशी वेगळीच आहे बघा पद्धत.
कोकरे नाही पाहिजे काय? होय, कोकरे नाही पाहिजे.
बकऱ्यांची.
हे असे केस
बकऱ्यांची कातर आहे का?
हा केस
कापायचा.
बाप
कापायचे आणि
इकडे
केस कातर.
केस का पाहिजे
दाखवतो त्यांना. हे बघ, हे असा असा कापायचा असतो.
हा
हे असा केस कापायचा.
कैची सारखंच असतं.
हे काय आता नाही कापला हो केस.
कैची सारखाच आहे पण तो थोडा वेगळा आहे, कटर टाईप.
नाही, कैची ती बारीक आली.
कटर आहे ना असा?
हा तर नाही, हे असं
नाही नाही कटर नाही, कटर वेगळा आला.
मग ह्याला काय बोलतात?
याला कैची बोलतात.
कातर कातर
कातर.
कैची कातर म्हणजे तीच
हा कैची कै
कातर म्हणा, कातर कातर.
कातर.
हे बकरी कातर आहे.
चला मस्त यांनी केस वगैरे कटिंग केलेले आहेत.
हा ती काय ते केले
तेव्हा आता मागाशी काय ती
अजून हिचा पण राहिलाय बाकी बघा, हिची.
कातरायचं आहे बरं. आता टाइम नाही ना. हे काय हिचा
हा
टाइम झाला.
कातरायचा आहे. ती दुसरी राहिली अजून, ती राहिली.
बरीच केस अशी वाढलेली आहेत ती बघा.
चेअरच्या केस कापली चेअर.
बघा तुम्ही, अशी बरीच केस वाढलेली आहेत त्यांची आणि हा गोचड्या लागलेल्या आहेत ना याला, त्याच्यामुळे केस कटिंग चालू आहेत त्यांचे.
हा ते म्हणून ते काढायचं. आता हे गोचड्या बिचड्या लागतात ना, ह्यो काढला ना तयार होत चांगलं.
हा
असा कातरायचा.
हे बघा तेवढे केस ती काढणार आहेत आता थोड्या वेळात. म्हणजे एक दोन कटिंग झालेले आहेत,
दोन तीन तीन झाली आज कटिंग.
तीन झाले ना, तीन बकऱ्यांची केस कट झालेले आहेत.
ठीक आहे, ही एक झाली कटिंग, ती एक तिकडे एक पलीकडे.
आणि अजून ही बघा,
हे काय ही जे करायचं कटिंग ते पिला.
अरे वा, ब्लॅकी ब्लॅकी ब्लॅक.
तिची दोन आहेत, दोन तिला दोन आहेत.
हिची दोन आहेत का?
हा हिची दोन आहेत काही.
इथे काय
तो नाही तर त्याच्यावर टाकायचं का
तिथे पण आहेत.
आहे ना एक बकरी, तेव्हाच काय असं हलतोय.
अगोदर त्याच्यावर ह्यो जे आहे ना ह्याच्यावर टाकायचा पिल्लांसाठी दिवसभर असं झाकायचा.
हा हे बघा छोट्या बेबींसाठी बनवलेला आहे मस्त असा छोटासा जाला.
ह्यो जाला जाला मारून ह्याच्यात ठेवायचे दिवसभर.
ह्याच्यात ठेवणार आहेत ना दिवसभर,
ह्यो टाकून ठेवायचा त्याच्यावर झाकण.
ठीक आहे अशी ठेवायची.
त्यांना जरा सावली म्हणून हा
हा
हा ही
कपडा टाकायचा
हे बघा इथं बकरी
ह्यो
त्याच्यावर.
आहे.
ह्यो अबा ह्यो टाकायचा असा आणि ह्यो बांधायचा असा वरून त्यांच्या.
बघा टाका सगळ्यांना बघू किती छोट्या आहेत ते दिसतील आपल्याला.
टाक टाक बाबा हाय करा ना. हे असा बनवायचा.
हे बघा
दादा ते वाला कुठे आहे? हे बघ.
आला येतो ना त्या ह्याच्यावानी.
ही बघा, छोटी छोटी पोरं आलेली आहेत बघायला.
ती बघायला आली.
तुम्ही कुठे राहता रे?
ही गावात, या गावात राहतात.
रोज येता बघायला?
हा, संध्याकाळची रोज वलकीची आहेत, रोज येतो.
हा, वलकीचे आहेत.
ओळख झाली त्यांची इथे राहून.
हा, रोज येतो. आमची ती दिदी गेली ना आता धुयाला.
हे बघा, अजून आहेत, सायकल वगैरे घेऊन आलेले आहेत बकऱ्या बघायला.
बकऱ्या बकऱ्या बघा.
लहान मुलांना कशी आवड असते ना याची.
हे रावण बनवलेला आहे ना इथे खेळायला बी मस्त.
बघा, म्हणजे त्या बिल्डिंग्स वगैरे आहेत ना, त्या बिल्डिंग्स आहेत तिकडून आलेले आहेत पोरं बघायला.
आता हे बघ, ही काय? हा हा, या गावांची. आता हे काय, ही पिल्लं सगळी घरी ठेवायची.
हे बघा
युट्यूबला टाकणार का?
किती छोट्या छोट्या आहेत त्या. झोंबी लागलेली आहे इकडे. त्या दिवशी आपल्याला झोंबी दिसली नाही, तर आता बघा यांची झोंबी लागली लागली लागली.
लागली.
ओ अरे बापरे. सोन्या मोन्या सगळी जेवायला बसलेले आहेत.
सोन्याच नाव आहे त्याचा, बागू.
यो बागू.
हा, भागू आणि तो सोन्या.
बागू बागू आणि सोन्या. तुला नाव माहित आहे त्यांचा?
गेल्या वर्षी वलकी होते ना माझे.
हा, ओळख आहे ती.
गेल्या वर्षी आलेला का तू?
तो आमच्याकडे असतो सारखा.
हा.
आता यो संध्याकाळी पर्यंत इकडेच राहील, जाईल येईल.
हा, बापरे.
हा, ओळख आहे आमची. ती दिदी गेली ना धुयाला,
तो मेंढरा बारकी बघायला येतो.
दिदी गेली ना धुयाला.
हे बघा, हे बघा,
हे का आता जेवतो आता. हे आता भेंडी केली आणि ही बाजरीची भाकर
भेंडीची भाजी आणि भाकरी आणि ओली भाजी पण केली ना कोणती तरी.
हा.
केली ना ओली भाजी.
त्या झोंबी लागली.
आता ही भेंडी केली आणि तो दुसरा कालवण
हा,
हो, लागली.
मी केला. हे आता जेवायचा.
चला
आता संध्याकाळी जेवण.
जेवण,
आता जेवलो.
चला घ्या जेवून तुम्ही.
हा,
मस्त बस ना तू खाली. हे बघा ह्यांची फॅमिली आता जेवून घेते.
बस असं.
आपण जरा बकऱ्यांकडे लक्ष देऊया जरा आता. चला बकऱ्या बघूया. हाय काय छोटा,
आता जेवण केलं, संध्याकाळी.
डायरेक्ट संध्याकाळी. आमचा सर्वेश पण मदत करतोय आता कामाला. बघा बघा, छोटी छोट्या, हा का छोट्या छोट्या मेंढ्या याच्यात टाकलेल्या आहेत बघा. त्यांना नवीन असा जाला तयार केलेला आहे आणि त्याच्यात टाकलेला आहे. बघा सर्वेश, गुड जॉब. त्याला पण भरपूर आवड आहे बकऱ्यांची. तो द्या, तो द्या, तो द्या, तो द्या.
होय बाई, चालता नाही त्याला.
हा, रा आतमध्ये सोड.
सोड ना याच्यात, सोड आतमध्ये.
मेंढ्या ह्या एकदम छोट्या आहेत, त्यांना आता सावली केली त्यांनी आणि मोठ्यावाल्या येत आहेत. हे बघा कशा लावलेल्या आहेत बघा. ऊन लागतो तर गप्प बसल्यात आता. अजून आहेत ना त्या? कुठे आहेत मग? त्या पण आल्या असत्या ना?
नाही आहे.
तुमच्या नाही आल्या, आतमध्ये आहेत.
तिकडे या.
तर चला, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत bye bye, see you soon.